एक तर मी सकाळी पण सांगितलं आता पण सांगतो ती बैठक नव्हतीच पण आता त्याला बैठकीचं स्वरूप आलं त्याला काय करू शकत नाही फक्त तालुक्यातला एक मराठा तालुका शेवक बोलवला होता नोंदी शोधणारे रेपॉड शोधणारे कुणबी प्रमाणपत्र काढून देणारे आणि प्रमुख काम करणारे बांधव फक्त बोलवले होते ज्या प्रमाण कुणबी प्रमाणपत्र त्या अर्ज कसे करायचे स्थानिक चौकशी शे अहवाल सेतू मार्फत सगळ्या मराठा समाजाने घ्यायचा आणि ते कागदपत्र जमा करून हे सगळे स्थानिक समिती अहवालाला समितीला आणि तहसीलदार बांधवांना ते द्यायचे यावर चर्चा झाली आता सगळं तालुका मराठा सेवकाजवळ सांगितले तो तालुक्याचा मराठा सेवक गावातल्या मराठा सेवकाला सांगत आणि गावातला मराठा सेवक हे मराठ्यांच्या घराघरात जाऊन सांगत अशी माहिती सगळी आडी अडचणी शेतकऱ्यांना गोरगरीब मराठ्यांना येऊ नये म्हणून दिले कारण ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघालेलं आहे त्याचा व्यवसाय आणि कुणबी प्रमाणपत्र न निघालेल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच म्हणून त्याचं प्रतिज्ञापत्र घेऊन ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली नाही त्यांनी स्थानिक चौकशी अहवाला जे जे कागदपत्र मागितली ते द्यायचे आणि आपलं प्रमाणपत्र काढून घ्यायचं हे सगळ्यांना सांगितलंय आणि ते गावोगावी घरोघरी आणखीन काय जी माहिती आम्ही सांगितलेली ती प्रत्यक्ष मराठ्यांना घरोघरी जाऊन सांगतील मराठा शेवक गावातले सुळे एनडीच्या व्यासपीठावर बोलताना की आरक्षण हे आर्थिक निकषणाचं नाही आम्ही ओबीसीतून घ्या ना मराठा आणि कुंभी एक हे या राज्यातला महाराष्ट्रातला सगळा मराठा हा कुंडी आहे आणि आम्ही ओबीसीतूनच घेणार आणि ते आता घेत सुद्धा आणलं पोषण येत भेट दिली आणि ते असं म्हटले की मी तुमच्या भेटीला आलो आहे तुमचा माझा रक्ताचं ना आहे म्हणून दंडबाजी वगैरे काही नाही करण्यासाठी आलो नाही

त्यांच्या समाजाचे ओळखून घेते गरीबो विषयी ओळखून घेते मराठी हे सगळे जनता ओळखून घेते काय ते बोलत नाहीत आपण कोणाला महत्व देत नाहीत बाबा काय महत्व द्यायचं लोकांकडे आपण लक्ष देत नाही जातीवाद करणाऱ्याकडे लक्ष देत नाहीत आणि त्यांना या राज्यातली मराठा ओबीसी या राज्यातली सगळ्या जाती धर्म जा जात जनता मोदी सुद्धा हैदराबाद गेली संदर्भात सत्राने प्रमाणपत्र भेटत होती खर तर तुम्ही आढावा घेतला असेल असून भेटला असेल माहिती मी मराठा समाजाला जाहीरपणानं आज पोरांजवळ निरोप दिलेत मराठा समाजासाठी आणि जर काही पोरांकडून घराघरात जर निरोप दिलेला पोहोचलाच नाही तर मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सांगतो ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या त्या जिल्ह्याच्या सरकारच्या वेबसाईट वर ते शोधा आपलं त्यात नाव आहे का अठावन लाख नोंदी निघाल्या तर त्या मराठ्यांनी अर्ज करून प्रमाणपत्र घेतले पाहिजेत हे पहिलं सांगितलं ज्याची नोंद निघाली त्याच्या भावकेतल्या सगळ्या लोकांनी म्हणजे शिंदे समितीनं शोधलेल्या नोंदीबद्दल बोलतोय ज्यांची नोंद निघाली त्याच्या भावकेतल्या सगळ्या नातेवाईकांनी कुणबी प्रमाणपत्र काढून घ्यावेत म्हणजे आपला आकडा वाढल अठ्ठावन लाख नोंदी निघून शिंदे समितीनं सापडून काहीही उपयोग नाही मग तुम्ही त्याचे कुणबी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघालं त्याच्या सगळ्या भावकीनं ना, त्याच्या नातेवाईकांनी अर्ज करून कुणबी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे अर्ज दाखल करा आणि दुसरं सांगितलंय हैदराबाद गॅजेट जो स्थानिक चौकशी आवाली ती शेतूतून घ्या प्रत्येक मोठ्या ठिकाणी शहराच्या बाजारपेठेच्या ठिकाणी शेतू केंद्र आहेत त्या शेतू केंद्रातून स्थानिक चौकशी अहवाल घ्या त्याप्रमाणे कागदपत्र जमा करा आणि कर। स्थानिक समितीकडं गाव लेवलच्या आणि तहसीलदाराकडं कर। अर्ज करा हे सांगितलं अर्जच जर केले नाही तर कुणबी प्रमाणपत्र मिळतील कसे जे आर प्रमाण आता जो हैदराबाद गॅजिटचा जे आर निघालाय त्या जे आर जे आर प्रमाण स्थानिक चौकशी अहवाल ही शेतू केंद्रातून घ्या आणि त्यानुसार म्हणजे आताच्या जे आर नुसार बोलतोय त्या जे आर नुसार जो स्थानिक चौकशी अहवाल आहे तो शेतू केंद्रातून घ्या आणि त्यातले सगळे कागदपत्र जोडून कुंडी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज तहसीलदारांकडे करा हे सांगितलेलं आहे बाकीचं काही जे सांगितलंय ते पुर गावागावातल्या मराठा सेवकाला सांगतील आणि मराठा सेवक घरोघरी जाऊन सांगतील बाकीच्या सांगितलेल्या गोष्टी पण जर अर्जच केले नाही तर कुणबी प्रमाणपत्र मिळणार कस आणि जे आर काढून उपयोग काय ब्राह्मण अर्ज दाखल करा आता निघालेल्या जे आर प्रमाण हैदराबादच्या गॅजे प्रमाण जो जे आर निघाला त्याप्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल घेऊन तुम्ही अर्ज दाखल करा त्यांनी नाही दिल्यावर मी सरकारकडे बघतो त्याच्यात खोडी तर सापडू द्या जो जे आर निघालाय त्याप्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल निघालाय मराठा समाजाने ही गोष्ट खरं समजून घ्या नुसतं गोंधळात राहू नका हैदराबाद गॅजेटर प्रमाण जो जे आर निघालाय आणि त्या जे आर प्रमाण स्थानिक चौकशी अहवाल निघालाय त्या स्थानिक चौकशी अहवाल शेतू केंद्रातून प्रत्येक घराघरातल्या मराठींनी घ्या त्याच्यावरचे कागदपत्र जमा करा आणि तहसीलदाराकडं कुणबी प्रमाणपत्र जात प्रमाणपत्र मागण्यासाठी अर्ज करा तुम्ही त्या प्रमाण कागदपत्र दिल्यावर हो। आर प्रमाण हैदराबादच्या गॅजी निघालेल्या जे आर प्रमाण कागदपत्र दिल्यावर हो। ते कस काय कोणबी प्रमाणपत्र देत नाहीत ते मी बघतो तुम्ही आधी अर्ज करा लवकर तुम्ही अर्जच नाही केले तर मिळणार कसं मग मला त्याच्या जे आर मध्ये सुधारणा करायची आणखीन काही बदल शासनाला करायला लावायचा ते बोलता येईल मला आता काहीच बोलता येणार तुम्ही अर्जच करायला तयार नाहीयेत आणि तुम्ही का करत नाही ते मला लक्षात आलं गोर गरीब या नाही कसा अर्ज करायचा आणि मग ते गोंधळून जाते म्हणून आता आम्ही सविस्तर सगळ्या तालुक्याच्या मराठा सेवकाला सांगितलं आता तालुक्याचा मराठा सेवक गावातल्या मराठा सेवकाला सांगल आणि गावातला मराठा सेवक घरोघरी जाऊन सांगल आणि मी पण सांगतो इथून बाकीचं ते मराठा शेवक तालुक्याचे गावचे सांगते बाकीचं मी मीडियाच्यातून सांगणार नाही पण एक महत्वाचं सांगतो तेवढं मात्र मराठ्यांनी घराघरातल्या करा मराठवाड्यातल्या हैदराबादच्या है गॅजेटेअर प्रमाण जो जे आर निघाला त्या जे आर प्रमाण स्थानिक चौकशी अहवाल म्हणून सरकारनं एक अर्ज काढलाय तो आपल्या संबंधित गावातल्या किंवा बाजारपेठेतल्या किंवा तालुक्यात जिथं तुमचे शेतू केंद्र असेल तिथून स्थानिक चौकशी अहवाल आपल्या घरी काढून न्या तेव नेल्याच्या नंतर त्याच्यावरचे जे त्यांनी कागदपत्र सांगितले ते द्या आणि सगळे कागदपत्र घेऊन ते स्थानिक अहवाल घेऊन गावातल्या समितीकडे जा तलाठी कृषी अधिकारी ग्रामसेवक भरा आणि तहसीलदाराकडे अर्ज करा मला कोणबी प्रमाणपत्र पाहिजे हे अर्ज तुम्ही दिल्याच्या नंतर आता मी बघतो ते कसे देत नाही आता उद्यापासून ही प्रक्रिया अर्ज करायला सुरू करा मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो शॉर्टकट सांगतो आता स्थानिक चौकशी अहवाल अर्ज हो शेतू केंद्रातून घ्या कागदपत्र सगळे जमा करा नवीन जे आर प्रमाण अर्ज करा कोणबी प्रमाणपत्र शिक्षणासाठी लागतंय आम्हाला असा अर्ज करा मग तुम्ही त्यांनी प्रमाणपत्रांनी दिल्या मी बघतो मी ब्राह्मण जातीचा आहे आम्हाला आरक्षण नाही हे परमोश्वराचे आमच्या सर्वात मोठे उपकार आहे असं नितीन गडकरी म्हणाले तिन्ही जातीवर बोलायला लागले त्यांच्याबद्दल नाही ऐकलं मी कधी आतापर्यंत तो मानस जात पात धर्म काय मानत नाही एक सभ्य माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात एक नेता म्हणून बघितलं जात त्यांच्या तोंडून बी जात येण मी नाही ऐकलं ऐकलं तर मी त्याचा आणखी बोलून कारण प्रतिक्रिया देणं योग्य नाही आपण कारण त्या माणसाबद्दल जातीबद्दल शंका येत नाही असे ते जातीबद्दल शंका येत नाही असं जर कोण माणूस असेल तर त्याचं नाव नितीन गडकरी सर त्यांच्यातोन जात निघत असत तर मग अवघड आहे मराठा समाजाचं हैदराबाद निघाले त्यानंतर त्याच्यामध्ये बंजारा समाजाचं निघाले त्यांचे आरक्षण दाखवलं बंजारा समाजाचा झालाय मोर्चे काढत आहे बंजारा समाजाला खूप लढावं लागणार आम्ही दोन वर्ष झालेलो तो आमचा हक्काचा असून बंजारा समाज हा कष्टकरी वर्ग आहे त्यांचं आरक्षण हडपून त्यांच्या लेकराबाला आयुष्याचं उभं वाटव केलेलं आहे हे आता नवीन नवीन बंजारा समाजातल्या पोरांच्या लक्षात आलंय आपलं आरक्षण जेणे ज्याला आपण दिलं मोठ्या मनानं त्यांनीच आपल्याला बर्बाद करून टाकलं हे त्यांच्या लक्षात आलं त्यांनाही आरक्षण मिळणार आम्ही त्यांच्या सोबत येत काळजी करायची गरज नाही फक्त सगळ्या बंजारा समाजाच्या जो लमानी समाज बंजारा समाज जो गोर समाज आहे यांनी सगळ्यांनी मिळून एक काम करायला पाहिजे त्यांच्या जातीतल्या नेत्यांनी एखाद्या इमानदार पोराच्या किंवा पोरीच्या हातात लढाई खाती द्यायचा आणि सगळ्यांनी ताकदीने मागवं भरायचं शंभर टक्के बंजारा समाजाच्या पदारात यश पडणार पण सतरा जण जर नेते झाले रे बाबा मग अवघडे विश्वास ठेवायचा काय बंजारा समाजाला आरक्षण पाहिजे नेतेगिरी आम्हाला याच्यात करायची नाही असं जर सगळ्या समाजाने आणि एकाला जर कुठं घातलं मुलाला किंवा मुलीला कुणाला पण शंभर टक्के यश आलं म्हणून समजायचं जर का सतरा नेते झाले जातीचा प्रश्न राहतो बाजूला आणि यांचीच मानपानाची वडाई लढाई सुरू होती प्रत्येक जातीबद्दलच होत बोलतो एक हाती चाला न्याय मिळाला आणि खूप मात्र लावून धरावं लागणार सारखं केली सातत्यानं लढला त्यांनी त्यांनी काय करायचं तर करावं समिती करावं काय करावं पण त्यांनी सातत्यानं लढाव माग सरकायचं नाही आम्ही आहेत आम्ही आहेत मराठा बांधवचा ओबीसी न कुठतरी वाटलं की आपलं आरक्षण घेवलं तयार तिकडे जाऊ नका म्हणा तिकडे माशा उठाय आक्रमक झालेले आहेत भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक आहेत त्याच्यामुळे भीती निर्माण होत आहे की ओबीसी मराठामध्ये वाद होईल काय कोण म्हणलं भीती नाही नाही होत नाही होत नाही मराठ्यांनी शांत राहा हा मराठ्यांनी आपण शांत राहायचं आपल्याला आरक्षण मिळवायचं आणि आपण मिळणार आणि मिळेल धरा शांत राहा सय मना घ्या गुरुगुरू करणार नंतर बघू आपल्या आपल्याकडं टिकत नसते मराठ्या कुडं अर टेन्शन घेऊ नका मराठ्यांनी मराठ्या पुढे गुरुगुरु टिकत नसते वळवळ करून द्या बरेच दिवस पूर्वीचे मने शंभरी गुन्हे व्हावून द्या हा पाहिली भरल्यावर मग ठेपेल येतो तसं शांत राहावा मजा बघायची किती गुरुगुर करतंय अ त्याला घ्यायचं चिल्लर समजायचं पुढे चालायचं कोणी पोस्ट टाकीन बोर्ड फाडीन येऊ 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 येवळ भाषण करीन येवळून द्यायचं मराठीची बरोबरी करायची टप्पर न कोणाची हिथ जायचं आणखी त्यामुळे थंड घ्या आरक्षण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या पात्रात पडूस तर थंड घ्या शांततेत राहा पोस्ट टाकून द्या वळवळ करून द्या क्रिन काढून ठावर वर शांत राहू द्या गोर गोर करणारा हिशोब होईल टेन्शन घेत जाऊ नका शांत राहा आपण क्षेत्रीय मराठीत एकदा आज दुम काढू सगळ्याचा नेटोबाद करू बदला होणार दममानी सध्या थीर घ्या थीर घ्या त्यांना येऊ द्या सध्या आपल्या पदार्थ एकदा गरीबाचं पडलं ना मग आपण मोकळे होऊ सध्या आपल्याला मिळवायचं लय मोठं घराघरातल्या मराठ्यांची गरज आहे आपल्याला त्याच्यामुळे सध्या शांततेने घ्या आणि ओबीसीला कळत गरीब ओबीसीला कळत हे नेते ओबीसीचे बांधणं लावतेत मराठ्यांनी ओबीसी न भांडणं करायचे नाही हे ओबीसीला कळतं तर मराठा स्वरूपांची चर्चा करणार होते बैठकीचं स्वरूप तयार झालं दसरा महोत्सव चर्चा झाली मी बोलल होते म्हणलं ठराविक जनाला एकदा चांगली माहिती सांगा मग त्या गावागाव सांगते पण आता काय करावं ते गर्दी इतकी होती कि ते माप नाही राहिले कारण आम्हाला ना आम्ही लोक गरीब येत आम्ही आनंदी येत आम्हाला मिळत नव्हतं अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या दोन अडीच कोटी मराठी आरक्षणात गेले आमच्या अकरा बाळाचं कल्याण व्हायला लागलं दुसरी गोष्ट हैदराबादचं गॅजेटियर आतापर्यंत कुणीच लागू नाही केलं नुसते ते बोंबलत होते फक्त सातारा संस्थांचं गॅजेटियर कुणीच लागू नाही केलं आतापर्यंत आम्ही रेकॉर्ड आणलं ते आत्तापर्यंत काय होतं आपली जमीन समजा इद आहे हैदराबादला आहे आणि आम्ही राहिल इथे महाराष्ट्र कुणी जाऊन करू शकतो का हो इथून जेमीन हैदराबादला तेलंगणा राज्यात आंध्रात आणि आम्ही राहिली आम्ही सरकारला जर कधी म्हणलं आमचं हैदराबाद गॅजेट लागू करा ते म्हणायचे ते आंध्राच्या सरकारकडे किंवा तेलंगणाच्या सरकारजवळ हैदराबाद जवळ ते देत नाहीत अरे आम्ही आणलं ना महाराष्ट्राच्या रेकॉर्डवर आणलं हैदराबाद गॅजेट लागू करायचं हैदराबाद गॅजेट यावर लागू करतो हा मुख्य गाब आहे खाली काय चुकलंय हुकलंय बघू दुरुस्त करता येईल इथलं शासनाच्या रेकॉर्डवर आणलं आता म्हणू शकत नाहीत ना ती रॉकड तिकडे लेकराच्या दारात आणून फुलात आम्ही मराठ्याच्या दारात आणून ठुले ते उद्याच्याला मराठे लढू शकते गॅजेट लागू केलं तर चाल आता हैदराबादला नाही तेलंगणाला नाही लागू कर ते हे बी नव्हतं लय मोठं काम केलं पोरांनी सत्तर वर्षात जे झालं नाही ना ते केलं जी आर काढला जी आर हैदराबाद आणि सातारा संस्थांचे गॅजेट कशी ह्या वर्षी काय आता तयारीला काय आपलं आंदोलन संपलं वीस बावीस दिवस होत दोन तारखेला मुंबई आणि दिवस गेले तिथून पुढं राहिले आता पहिली ती तीन महिने तयारी होती होती दसऱ्या मेळाची कारण खूप मोठं ग्राउंड साफ करावं लागतं ते त्यामुळे छोटा मोठा पण होणार पण मला थंडी एकजूट दाखवली पाहिजे हे मात्र सांगतो छोटा असो मोठा असो एक दिवस जूट हमेशा वर्षातून दाखवली पाहिजे दसरा मेळाव्याला एकत्र आलच पाहिजे पण आता ती जसं होईल तसा तयारी कमी आहे